शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा, एन पी ए दोन हजार चारशे पंच्याहत्तर कोटींच्या वर जाण्याचा अंदाज. आतापर्यंत राज्यामध्ये दोन पॉईंट चौवेचाळीस लाखांच्या वर शेतकऱ्यांचे कर्ज थकीत. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत शासन स्तरावर अद्याप ठोस हालचाली दिसून येत नाही. याऐवजी शेतकऱ्यांना दुसऱ्या मार्गांनी मदत देण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. यामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांपर्यंत मदत करण्यात आलेली आहे. तसेच इतर काही निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहेत, अशी माहिती बँकेच्या एका अधिकाऱ्याने नाव न छापण्याच्या अटीवरती दिलेली आहे. ज्या पद्धतीने निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता, मात्र सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. लाडक्या बहिणींना पुढच्या आठवड्यामध्ये पैसे मिळणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. पुढच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. कालच मी साडेतीन हजार कोटींच्या चेकवर सही केलेली असून येत्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असे त्यांनी यावेळी सांगितले. आता ए आय शिकाल तर स्पर्धेमध्ये टिकाल, नोकरी मिळवाल. सी डॅकने सुरू केला देशामधील पहिला अभ्यासक्रम. नोकरीची गॅरंटी नव्वद टक्के, पगाराचे पॅकेज दरमहा सात ते सतरा लाख रुपये असणार. तसेच तज्ज्ञ म्हणतात कोणत्याही विषयामध्ये करिअर करा, मात्र आधी ए आय साक्षर व्हा, मगच करिअर निवडा. संभाजीनगरच्या नर्सचा लातूरमध्ये खून, प्रेत शेतातील पडक्या घरामध्ये पुरले, आरोपी प्रियकर पोलिसांच्या ताब्यामध्ये. बँक कर्ज व्याजदरामध्ये कपातीत सुरुवात, रेपो दरातील घटीचा फायदा गृहकर्जासह वैयक्तिक कर्जदार झाले कमी. खाद्यान्नावर पन्नास टक्के अनुदान खर्ची, सरकारी अनुदानामध्ये रास्त धान्याचा वाटा अधिक, खतावरील अनुदानामध्ये घट. कृषी मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारो, वादग्रस्त वक्तव्याचा स्वाभिमानी संघटनेकडून निषेध. शेतकरी कार्ड नोंदणीमध्ये राजुरी जिल्ह्यात अग्रेसर, दोन तरुणांच्या पुढाकाराने कामाला गती. सोमेश्वर सहकारी कारखान्याच्या उपाध्यक्षपदी कोणाला संधी, उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार अंतिम निर्णय, सभासदांचे लागले लक्ष. अकरा हजार विद्यार्थ्यांचा जीव पाण्याविना कासावीस, फेब्रुवारीच्या मध्यावरच पंचवीस आश्रमशाळांमधील विहिरी बोरवेलने गाठला तळ. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे स्पष्टीकरण, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुतीद्वारे. फेब्रुवारी अखेरीस सर्व कारखान्याचा पट्टा पडणार, चौदा कारखाने बंद, पंच्याण्णव लाख नव्वद हजार पाचशे आठ मेट्रिक टन ऊसाचे गाळप. कोपर्डे हवेलीतील भर दुपारी आगीचे तांडव, सुमारे शंभर एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान.
जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सहा एप्रिलपर्यंत मुदतवाढ. सीईटी सेलचा एस ई बी सी आणि ओबीसी विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. जंगली प्राण्यांकडून पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी. वालूजसह जावली तालुक्यातील स्थिती, शेतकरी हवालदिल. पाल येथे ऊस पिकासह ठिबक पाईप पेटवली, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. ऊसाच्या लालकूच रोगाला रोखणाऱ्या जाती विकसित. उत्तर प्रदेशमध्ये दोन नव्या जातींची निर्मिती, उत्पादन वाढीला सुद्धा बळ मिळणार असल्याचा दावा. संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे अनुदान डीबीटीच्या माध्यमातून आता जमा होणार. आधार व मोबाईल क्रमांक अद्ययावत करण्याचे तहसीलदार हेडकर यांचे आवाहन. सांगली जिल्ह्यातून तीन हजार सहाशे टन द्राक्षाची निर्यात, किलोला ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये दर. नेदरलँड, चीन, सौदी अरेबिया सर्वाधिक निर्यात. तीन वर्षामध्ये प्रथमच शेतकऱ्यांसाठी द्राक्षांची गोडी वाढली. मका लागवड वरदान, गुरांसाठीच्या ओल्या चाऱ्याचा प्रश्न सुटणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कल वाढू लागला, क्षेत्र मात्र कमीच. वन्य प्राण्यांना आवरा, अन्यथा आम्हा शेतकऱ्यांना गोळ्या घाला. कलिवडे येथे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना धरले धारेवर, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. वाढीव मानधन कधी? सप्टेंबर महिन्यामध्ये सरकारने घेतला होता निर्णय. राज्यामधील सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधनाची प्रतीक्षा. आता नियमित शिक्षकांची नियुक्ती, कंत्राटी शिक्षक नियुक्ती रद्द. पवित्र पोर्टलद्वारे रिक्त जागा भरणार. उंदरांनी कुरतडले फवारणी पंप. बार्शी टाकळी तालुका कृषी विभागाच्या गोडाऊनमध्ये पंप खातायत धूळ. कृषी निविष्ठांच्या वितरणामध्ये अनियमितता. शहाऐंशी बँकांना नऊ महिन्यांमध्ये आठशे सदोतीस कोटींचा गंडा. टॉप टेन बँकांमधील स्थिती तुम्ही इथे बघू शकता. वेअरहाऊस फुल, शेतकरी संकटामध्ये. आमदार नितेश देशमुख काय म्हटले बघा, शासनाने वेळीच योग्य निर्णय घेतला नाही तर आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल. महिना होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर रक्कम जमा होत नसेल तर यावर प्रशासनाने विचार करावा. घराचे स्वप्न साकार. देऊळगाव राजा तालुक्यातील चित्र, दोन हजार सहाशे पंच्याण्णव घरकुलांना मंजुरी. डिजिटल ओळख फार्मर I D उपक्रमामध्ये चिखली तालुका अव्वल. जिल्ह्यामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार तीनशे सदुसष्ट फार्मर I D तयार. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. जलम शहरामध्ये कापसाची उलंगवाडी, उत्पादन घटले, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये, साठवणुकीवर भर. पाच दिवसामध्ये अकरा हजारांनी कोसळले चियाचे दर. प्रति क्विंटल तेवीस हजारांचा दर घसरला बारा हजार रुपयांवर. दूध वाढीसाठी इंजेक्शन. लहान मुलांसाठी दूध हे सर्वोत्तम खाद्य आहे, मात्र दूध बनावट असल्याच्या तक्रार करण्याचे आव्हान. बीड जिल्ह्यामध्ये पोखरा योजना टू मंजूर, मनुष्यबळ केव्हा अजून मार्गदर्शक सूचना नाहीत. चार हजार एकशे एकोणसत्तर कर्मचारी अपात्र, एपीएल कार्ड व्हाईटममध्ये वर्ग.
सव्वा लाख रुपयामध्ये घरकुल कसे होईल? घरकुल योजनेचा निधी वाढवून देण्याची मागणी. अपुऱ्या निधीमुळे घरकुल अर्धवट. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचा फार्मर I D घेतला का? ॲग्रीस्टेक योजनेसाठी जालना जिल्ह्यामध्ये सुरुवात. जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये नोंदणी सुरू. विजेची मागणी वाढली. वीज ग्राहकांना वाढीव वीज बिल येण्याची शक्यता. यंदा फेब्रुवारी महिन्यामध्ये जाणवतोय उकडा. शासनाच्या योजना तशा चांगल्या आहेत, पण निधीच मिळेना. विकास कामांना ब्रेक. वैयक्तिक योजना फोल, योजनेला बजेटच मिळेना. तालमवाडी परिसरामध्ये सुरळीत विजेअभावी रब्बी पिके धोक्यामध्ये. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. बागायतदार चिंताग्रस्त. तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांनी वेळेत ऑनलाईन नोंदणी करा. तुळजापूर बाजार समितीचे आवाहन. सात हजार पाचशे पन्नास रुपये राहणार हमीभाव. आर टी ईचे पंचवीस टक्के प्रवेश अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत विद्यार्थ्यांना लाभ. राज्यस्तरावर लॉटरीद्वारे निवड झालेल्या बालकांना संधी. समितीचे नियंत्रण. मिरची पिकाला पीक विमा संरक्षण द्या. कृषक स्वराज्याची राज्य सरकारकडे मागणी. शेतकरी म्हणतात, टोमॅटो लावून आमची चूक झाली. पाच रुपये हा का भाव आहे? शेतकरी मेटाकुटीला. उत्पन्न खर्चही निघणे झाले कठीण. ठसे काही जुळेनात. ई केवायसीमध्ये खोडा. अठ्ठावीस फेब्रुवारीची मुदत, मिळणार नाही रेशन. आंब्याची चव महागणार. झाडांना अल्पबहर. वातावरणाचा फटका मोहोर गडाला. सहा हजार सिंचन विहिरीचे काम ठप्पच. कसे होणार सिंचन? सहा हजार सहाशे एकाहत्तर विहिरींना प्रशासकीय मान्यता. महामंडळाच्या योजनेमध्ये घ्या एक लाख रुपयांचे कर्ज. मातंग समाजबांधवांसाठी थेट कर्ज योजना. तर फेब्रुवारीचे पैसे लटकणार. निराधार लाभार्थ्यांचे अनुदान डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार. याकरता काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत. या योजनेतील पात्र लाभार्थ्यांनी बँकेशी लिंक असलेले आधार कार्ड, बँक पासबुक जमा करावेत. तीन हजार दोनशे अकरा जणांना बारा कोटींचे विद्यावेतन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तीनशे त्रेचाळीस संस्थेमध्ये योजनेचे प्रशिक्षणार्थी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.